महाराजांचा राज्याभिषेक झाल्यावर महाराजांनी या मोगलांना मराठी अकलेचा अस्सल नमुना दाखवण्याची एक योजना आखली होती. दिलेर खान पठाणास औरंगजेबाने दख्खनमधून परत बोलावून घेतले व त्याच्या जागी दख्खनमध्ये एक नवीन सुभेदार पाठवला औरंगजेबाने. त्याचं नाव होतं बहादूर खान कोकलतश. बहादूरने पुण्याच्या पूर्वेस 24 कोसावर भीमेच्या काठी पेडगाव येथे आपली कायमची छावणी टाकली. नंतर बहादूर खानाने पेडगावलाच एक बळकट किल्ला उभारला आणि त्या किल्ल्याला नाव दिले बहादूरगड. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी या बहादूर खानावर 9,000ची फौज सोडली. त्या फौजेचा धुरंधर कोण होता हे इतिहासाला माहीत नाही, पण त्यांनी एक मोठी गंमतच उडवून दिली होती. त्या धुरंधराने आपल्या 9,000 फौजेच्या दोन तुकड्या केला. एक केली 7,000ची फौज आणि दुसरी तुकडी केली 2,000ची फौज. ही 2,000ची फौज आहे ती बहादूर खानाच्या छावणीवर सोडून दिली आणि ही 7,000ची उरलेली फौज होती ही गुपचूपपणे त्या बहादूरगडाच्या जवळच असलेल्या जंगलात लपवून ठेवली होती. मराठ्यांची 2,000ची फौज आपल्यावर चालून येत आहे असे जेव्हा बहादूर खानास कळले तेव्हा आपल्या मोगली फौजेला त्यांनी तयार होण्याचा हुकूम सोडला. मुघल फौज आपल्या जय्यत तयारीला लागले. त्यानंतर या बहादूर खानाने आपली सगळी मुघल फौज मराठ्यांवर सोडले. मराठ्यांची सगळी फौज या मराठ्यांच्या पाठी लागल्यामुळे या पेडगावात सहसा कोणी उरलंच नाही. या 2,000 मराठ्यांनी तर गंमतच केली. त्या मुघली फौजाला त्याने आपल्या अंगावर येऊन दिले, पण ही फौज त्यांच्याबरोबर लढाईला उभं न राहता सारख्या हुलकावण्या देत पाठीपाठी सरकत होते. मराठ्यांनी पण गंमतच केली. थोडा वेळ लढायचं, पुन्हा मागे सरकायचं, थोडा वेळ लढायचं, पुन्हा मागे सरकायचं. सारखं सारख्या हुलकावण्या देत त्या मोगली फौजेला त्यांनी मुख्य ठिकाणापासून सुमारे 25 कोसावरती नेऊन ठेवलं. त्यानंतर काय गंमत झाली बघा. इकडे 7,000 मराठ्यांची फौज त्या पेडगावच्या बहादूरगडाजवळ दबा धरून बसली होती. जेव्हा खात्री झाली की मोगली फौज खूप दूरवर गेलेली आहे, नंतर ह्या उरलेल्या 7,000 फौजेने त्या बहादूरगडावरती हल्ला चढवला. त्या थोड्या थोडक्या मुघल फौजेला हे मराठ्यांची धडक काय पेलवली नाही, त्यांचा पार पालापाचोळा झाला. मराठ्यांनी बहादूर खानाच्या छावणीची वाट लावून टाकली, सगळ्या धनसंपत्तीची लूट केली. त्यावेळी मराठ्यांच्या फौजेला 1 कोटीचं घबाड सुद्धा सापडलं. त्याशिवाय त्या ठिकाणी असलेले उत्कृष्ट दर्जाचे 200 अरबी घोडे सुद्धा सापडले. हे घोडे बहादूर खानाने औरंगजेबाला नजराण देण्यासाठी ठेवले होते. एवढी मौल्यवान कमाई करून मराठ्यांनी जाता जाता मुघली छावणीच्या सर्व तंबूंना आग सुद्धा लावून दिली. गावची छावणी अगदी कापरासारखी जळून खाक झाली आणि सर्व लूट घेऊन मराठे तिथून पसार झाले. आणि तिकडे बहादूर खान मराठ्यांचा पाठलाग करून करून शेवटी दमला. मराठे काय आपल्या हाती लागत नाहीत म्हणून तो तिथून परतला. आणि परत येऊन बघतो तर काय, इकडे मराठ्यांच्या दुसऱ्या फौजेने छावणीची पार वाट लावून टाकली होती. आणि जेव्हा आपली छावणी बघितली तेव्हा बिचाराला अगदी घामच फुटला. बहादूर खान विचार करत बसला, मराठ्यांची भूत आली तरी कुठून अचानक? बरं, पुढं जाऊन बघावं तर एकही घोडा त्या जागेवर शिल्लक नव्हता. जाऊन बघितलं, एक छदाम सुद्धा शिल्लक नव्हती. त्यावेळी मराठ्यांनी केवढ्या सफाईने त्यावेळी मोगलांना फसवलं होतं. बहादूर खान असा तरी कसा, जाताना पेडगावची निदान व्यवस्था तरी करून जायची, असा हा पेडगावचा शहाणा. या सगळ्या लुटीतून महाराजांनी जो राज्याभिषेकावर जो खर्च केला होता तो लगेच वसूल सुद्धा झाला. असे होते मराठ्यांचे अस्सल नमुने. ही जर माहिती आवडली असेल, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.